नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मिरची पिकामध्ये खोडाचा आकार वाढण्यासाठी कोणते फवारणी नियोजन करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही फवारणी आपण रोप लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान करायची आहे. या फवारणीमध्ये आपण एकूण 3 उत्पादनांचा एकत्रितपणे वापर करायचा आहे. त्यातील पहिले उत्पादन आहे ते म्हणजे क्रिस्टल कंपनीचे बायोसिन. त्यामध्ये कार्बनडायझिन 50% WP हा रासायनिक बुरशीनाशक घटक असतो. याचा वापर केल्यामुळे आपल्याला सर्व प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवरती नियंत्रण मिळेल. याचे प्रमाण आपण फवारणीसाठी 1.5 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर फवारणीमधील दुसरे उत्पादन आहे ते म्हणजे याराविटा स्टॉपिट. त्यामध्ये कॅल्शियम 11% हा अन्नद्रव्य घटक असतो. याचा वापर केल्यामुळे आपल्याला खोडाचा आकार हा वाढलेला दिसून येईल. याचे प्रमाण आपण फवारणीसाठी 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. त्यानंतर फवारणीमधील तिसरे उत्पादन आहे ते म्हणजे बायोस्ट्राइड कंपनीचे बायोझाईम. हे एक सीवीडयुक्त उत्पादन आहे. याचा वापर केल्यामुळे रोपांवर आलेला जैविक आणि अजैविक ताण कमी होऊन रोपांच्या सर्व काही अंतर्गत प्रक्रिया सुरळीत चालतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचे प्रमाण आपण फवारणीसाठी 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहे. अशा प्रकारे ही फवारणी आपण रोप लागवडीनंतर 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान केली तर आपल्याला मिरची पिकामध्ये खोडाचा आकार हा वाढलेला दिसून येईल. धन्यवाद.